नागपूरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. फर्जी कॅफेचे संचालक आणि एका महिलेच्या वादानंतर पोलिसांनी संचालकाकडून 5 लाखाची लाच मागितली. पैसा न मिळाल्यावर पोलीस ठाण्यात त्यांची बेदम धुलाई केली. या घटनेनंतर 2 पोलीस कर्मचारी निलंबित करण्यात आल्याचे पोलीस विभागात खळबळ माजली आहे.
प्रकरण आहे 31 डिसेंबरच्या रात्रीचे, जेव्हा नागपूरमधील फर्जी कॅफेमध्ये एक महिला आणि कॅफे संचालक यांच्यात वाद झाला. महिलेनं कॅफे संचालकावर मारहाणीची तक्रार दाखल केली, मात्र पोलिसांनी या प्रकरणी काही वेगळाच दृष्टिकोन घेतला. सीताबर्डी पोलीस स्टेशनच्या काही पोलिसांनी या प्रकरणाचा निकाल काढण्यासाठी कॅफे संचालकाकडून 5 लाख रुपयांची लाच मागितली. मात्र पैसे न मिळाल्यामुळे पोलिसांनी कॅफे संचालकाला ठाण्यातच बेदम मारहाण केल्याचा आरोप संचालकाच्या वतीने करण्यात आला. या प्रकरणानंतर कॅफे संचालकाने पोलिसांवर तक्रार दाखल केल्याने एकच खळबळ उडाली. प्रकरण उघड झाल्यानंतर संबंधित 2 पोलीस कर्मचारी निलंबित करण्यात आले असून या घटनेची सखोल चौकशी सुरू आहे.
जो बर्डी पुलिस स्टेशन में जो अर्ली मॉर्निंग को 1 तारीख को ऑफेंस रजिस्टर हुआ था, तो महिला के कंप्लेंट पे जहाँ शहर में जहाँ घटनास्थल हुआ है वो फर्जी कैफे करके एक कैफे है, वहाँ कुछ आपस में झगड़े हो गए, उसके ऊपर ऑफेंस रजिस्टर हो गया। उसके बाद जो हमारे दो स्टाफ है, एक समाधान कांबळे और प्रवीण वाकोड़े, इन दोनों ने जो कायदेशीर प्रक्रिया करनी चाहिए थी, जो कायदे से करना है वो नहीं करके जो क्रिमिनल है, जो जिसके ऊपर ऑफेंस रजिस्टर है, उसको लाके बिठा के और जो सीनियर का कोई उसके बारे में उसको ऑर्डर नहीं था, फिर भी उन्होंने वो एक्ट किया है। इसके कारण दो स्टाफ को हमने निलंबित किया है।
सर, इसमें जो मामला तो किसी महिला अधिकारी के पास था और ऐसे भी है जानकारी कि उसने उसकी वो फाइल चुराया और उसके बाद उसको अवैध रूप से वो बुलाकर मारपीट किया और उसके बाद पैसों की भी मांग की। क्या कुछ इस बारे में जानकारी?
जो एलिगेशन है, जो उसने जो हमारे डीओ थे सुबह के, जो महिला अधिकारी थे, उसके पास वो डॉक्यूमेंट थे, फिर भी वहाँ से उसके किसी को नहीं बता के वहाँ से निकाल के वो लेके गए वहाँ से डॉक्यूमेंट, वो भी उसके ऊपर चार्ज है। और जो आगे उसने जो आरोपी था जिसके ऊपर ऑफेंस दाखिल था, उसको बुला के जो उसका एलिगेशन है वो एलिगेशन को हमको मिला है। जो एलिगेशन के ऊपर हम इन्वेस्टिगेट करेंगे, उसकी इंक्वायरी करेंगे, उसके बाद उसमें जो आ जाएगा उसकी कानूनी कार्रवाई की जाएगी। जो तक्रारदार होता त्याच्यावरती जे फर्जी कॅफे जे आहे त्या ठिकाणी एका महिलेसोबत वाद झाल्यानंतर, म्हणजे त्याच्या पत्नीची ती मैत्रीण होती, त्यांच्यासोबत वाद झाल्यानंतर त्याच्यावरती बर्डी पोलीस स्टेशनला पहाटे गुन्हा दाखल झाला. त्या अनुषंगाने जो आमचा निलंबित स्टाफ आहे त्यांच्याकडे कोणताही तपासाचा आदेश नसताना किंवा जी प्रक्रिया पार पाडली पाहिजे कायद्यानुसार ती प्रक्रिया पार न पाडता त्या संबंधित व्यक्तीला बोलवणे किंवा त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला विनाकारण त्याला ठेवणे, कारण ते ऑफेन्स ही 7 वर्षाच्या आतील शिक्षेचा होता, त्यामुळं असं विदाऊट नोटीस कुणाला बोलवणं हे कायदेशीर प्रक्रियेचा भंग होतो. या अनुषंगाने आपण त्या दोन कर्मचाऱ्यांवरती सस्पेन्शनची ऑर्डर काढलेली आहे. त्याच्यामध्ये दोन कर्मचारी आम्ही सस्पेंड केलेले आहे.
तर त्यामध्ये काही खंडणी मागितल्याचा काही प्रकार आहे का आणि कायदेशीर स्वरूपात पोलिसांवर काही गुन्हा दाखल केला जाईल?
नाही, याच्यामध्ये जो त्याच्यातला आरोपी होता त्यांनी काही ॲलिगेशन पोलिसांवरती केलेले आहे संबंधित कर्मचाऱ्यांवरती. त्याच्या अनुषंगाने त्याची तक्रारही प्राप्त आहे आणि त्या तक्रारीच्या शहानिशा करून जर त्यामध्ये जर गुन्ह्याचं स्वरूप होत असेल तर निश्चितच त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला जाईल.
सर, किती जणांना निलंबित करण्यात आलं आहे?
याच्यामध्ये आम्ही दोन स्टाफला पण निलंबित केलेलं आहे आणि कालच त्या संदर्भात त्यांच्या आदेशाची बजावणी पण झालेली आहे.
संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई तर करण्यात आली आहे, मात्र प्रश्न असा आहे की पोलीस प्रशासनाच्या हद्दीत भ्रष्टाचाराचा अजून किती अशा प्रकारात घटना होणार आहेत?